बरं, अभिजित सोबत नेमका काय इश्यू झाला होता नंतर? सगळ्यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे अभिजितशीही आता गप्पा मारल्या, त्याचं असं म्हणणं की एक ट्रँगल झाला आमच्यात, म्हणजे अंकिताच्या माझ्याकडनं अपेक्षा, माझी निक्कीसोबतची मैत्री आणि निक्की निक्की आणि अंकिताला एकमेकींविषयीचा प्रॉब्लेम, असा एक वेगळाच ट्रँगल झाला. काय अ- अजूनही अभिजितबद्दल मनात अढी आहे का? काय वाटतं?
नाही, त्याच्याबद्दल मनात अडी नाही आहे. तो त्याच्या जागी योग्य होता. तो त्याचा गेम खेळत होता. तो त्याच्या पद्धतीने निर्णय घेत होता. पण त्याचे काही निर्णय घे घेण्याची पद्धत आणि त्याचे निर्णय माझ्यासाठी, जसं तो मला कुचकी म्हणाला किंवा तो असं म्हणाला की
हम्म. पण हा शब्दही त्याचा नव्हता.
आणि त्याने तो बिचुकलेचा ऐकला. म्हणजे अभिजित सावंत बिचुकलेचा ऐकतो हा सुद्धा माझ्यासाठी एक अ, शॉकच होता. त्याच्यामुळे तो एक शॉक आणि त्याच्यामध्ये अ, हे की काय बोलला होता तो की कुचकी म्हणाला होता आणि नाईलाजाने मी तुला अमुक-अमुक गोष्ट दिली असं जे होतं.
कुचकी आणि त्याच्यानंतर. हम्म.
सो ते मला त्याच्याकडनं एक्सपेक्ट नव्हतं आणि त्यामुळे ती गोष्ट मला लागली.
हम्म.
पण मी तो एक वेळ घेतला की चल ठीक आहे, त्याने ते केलं ना, मला आता शांत बसायचं आहे, मला ह्याच्यावरती वक्तव्य करायचं नाही आहे. आणि मग तिथे कधीतरी त्याच्यातला तो जेंटलमन माणूस येतो की काय झालं, तर काय झालं तर तुला माहिती आहे ना. मग तिथे माझ्यातली कोकणी मा-, बा-, माणूस येतो बाहेर, तुका माहीत आहे मग काय झालं तर परत विचारू खेका येतं, मग थंय कशा गप राहू ना तुझ्या जागेवर, असं वाला ते होऊन ना ते थोडं चिघळलं आमच्यातलं गोष्ट. पण माझ्या साईडने ती मैत्री तशीच आहे. ती, अ, एका ठिकाणी ना मी ती स्टॉप करते, म्हणजे ते तो धागा तोडल्यानंतर परत बांधताना ती गाठ राहिली नाही पाहिजे, त्यापेक्षा तिथेच त्याला सोडून देणं आणि मग परत तिकडे येणं हे मला खूप आवडतं. त्यामुळे मी एक तो ब्रेक घेतला. अ, पण नक्कीच भविष्यात आम्ही एकत्र काम करताना किंवा काहीतरी करताना नक्कीच दिसू.
जशी अभिजित सोबतची तुझी उत्तम मैत्री होती, तशीच डीपी दादांसोबतची तुझी मैत्री घराबाहेरही आम्ही पाहिलेली तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि घरातही आम्हाला पाहायला मिळाली. डीपी दादांबाबत कुठे खटके उडाले अंकिता, की वाटलं की हे जे सांगतायत ते कशासाठी सांगतायत, किंवा डीपी दादांचं म्हणणं मी तुझ्या भल्यासाठी सांगतोय, अभिजित बाबतचं म्हणणं असू दे, एकंदरीत का कुठे खटके उडाले त्यांच्या बाबतीत?
त्यांना असं वाटायला लागलं की अ, माझ्यामुळे आणि अभिजितमुळे ते दिसत नाहीयेत असं त्यांचं म्हणणं होतं. जे की मला असं वाटत होतं की माझं माझं मी खेळते, मी कधीही कुठच्या गोष्टीसाठी अभिजित तू मला समजव मग मी खेळते असं मी कधी केलं नाही, किंवा अभिजित तू मला सांग मग मी स्टँड घेते असं मी केलं नाही. उलटं मी अभिजितला कधी वेळ सांगायचे ह्या गोष्टीत जरा स्टँड घे ना अभिजित, तू घेणं गरजेचं आहे, प्रत्येक ठिकाणी मी सांगून नको घेऊ. पण इथे प्रत्येकजण स्वतःच्या मताप्रमाणेच चालला होता. बी ग्रुपमध्ये असा कोणीही लीडर नव्हता जो लीड करतोय त्या ग्रुपला. लोकांना इनडायरेक्टली काही लीडर वाटत होते की कोणाला मी लीडर वाटत होते, कोणाला तो लीडर वाटत होता, अभिजित लीडर वाटत होता, पण असा कोणी लीडर नव्हता जसं की आम्ही ए ग्रुपचा समजायचो की हिचंच सगळं ऐकतात. असं आमच्याकडे कोणाचं एकाचंच सगळं ऐकतात असं नाही. तुला काय म्हणायचंय, तुला काय म्हणायचंय. पॅडीदादांसारखं व्यक्तिमत्व आमच्याकडे होतं जे शांत राहायचं, सगळ्यांचं ऐकायचं. पण याचा अर्थ ते इंडिव्हि म्हणजे ते असं काही कोणाचं हे करतात असं नव्हतं. प्रत्येकजण आपापल्याने खेळत होता. सो डी पी दादांचा तो डिसिजन मला असा खटकायला लागला, पण त्याच्यावरती मी त्यांच्याशी बोलले, तो त्यांच्यासाठी योग्य होता, त्याच्यामुळे त्यांनी तो घेतला. पण त्यांच्या आणि माझ्या नात्यांमध्ये असे काही फारसे खटके उडाले असं नाही. शेवटपर्यंत जे आम्ही पहिल्यापासून एकत्र होतो ते आम्ही अगदी शेवटपर्यंत एकत्र राहिलो. मागे पुढेच आलो, मागे पुढेच बाहेर पडलो आणि दोघांनीही महाराष्ट्राची मनं जिंकली आहेत. कारण असं कुठेही फार निगेटिव्ह आमच्याबद्दल झालं आहे असं कुठेही नाही आहे. अर्थात काही जणांना डी पी दादांचं थोडं असं रावडी लुक बघायचा होता, पण ते जसे आहेत तसे ते रिॲक्ट झाले. मी पण जशी आहे तशी रिॲक्ट झाले. कारण गेममध्ये असताना रिॲक्शन आणि तुमचं बाहेरचं रिॲक्शन ह्यामध्ये खूप फरक आहे आणि आपण त्या गोष्टीचं भानही ठेवलं पाहिजे की आपल्याला लोकं बघतायत. मला नाही वाटत की मी ही गोष्ट लोकांना दाखवली पाहिजे की बघा मी किती स्ट्रॉंग आहे, म्हणजे मी तणतणून दाखवते म्हणजे मी किती स्ट्रॉंग आहे. तुम्ही चांगल्या शब्दात सुद्धा चिडून मुद्दे मांडून तुम्ही सांगू शकता आणि ती माझी पद्धत आहे जी मी तिथे मांडली. सो.